नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाच्या हातून चुकून इकडे अद्वैतचं धोतर फाटतं, त्यामुळे आता ती त्याला तयार करते की प्लीज तू माझी साडी याचं मी तुला धोतर नेसून देते. परंतु आता अद्वैत तयार नसतो, पण खूप प्रयत्नांनी त्याच्याकडे दुसरं मॅचिंग काही नसतं म्हणून तो तयार होतो आणि तयार झाल्यावर मात्र त्याला कलाने नेसवलेलं धोतर हे फारच आवडतं. दुसरीकडे मात्र आता कला इकडे सोहमच्या रूममध्ये येते आणि काय झालं, अजून तयार नाही झाला का अजून विचारते. तर तेव्हा मात्र सोहम म्हणतो, वहिनी थोडीशी हेल्प कर मला. आणि त्यानंतर ती सोहमची थोडी हेल्प करते. त्यानंतर सोहम रूममधनं निघून जातो. इकडे मात्र कला तिथे असलेला टॉवल उचलण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात तिथे काजलने लिहिलेली चिठ्ठी तिला सापडते आणि त्यावरनं तिच्या लक्षात येतं की काजलचं सोहमवर प्रेम आहे. दुसरीकडे मात्र काजल सोहमची वाट बघत असते. तिला असं वाटतं की त्यांनी चिठ्ठी वाचली असेल, त्यामुळे ती तिच्या समोर उभं राहते. इकडे मात्र सोहम तिला पुन्हा एकदा इग्नोर करून आता लग्न मांडवामध्ये बसण्यासाठी जात असतो. दुसरीकडे आता काजलही रडत तिथे पुन्हा चेअरवर बसते, तर कला मात्र खाली उतरते. मला तुझ्याशी बोलायचं आहे, वरती चल असं म्हणत तिला ओढतच नेते. त्यानंतर मात्र काय झालं ताई असं ती विचारते, तेव्हा मात्र कला तिला चिठ्ठी उघडून दाखवते आणि आता काजलच्या लक्षात येतं की इकडे मात्र आता हे सगळं सत्य कलाला समजलेलं आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र चिठ्ठी काजलची जी चिठ्ठी असते ती कलाच्या हातात असते आणि रॉकेटचा धक्का लागतो, त्यामुळे चिठ्ठ्या अदलाबदली होतात आणि रॉकेट मात्र काजलने लिहिलेली चिठ्ठी रोहिणीच्या हातात नेऊन देतो आणि रोहिणी ती वाचते. त्यामुळे ती चिठ्ठी आता ती सरोजकडे नेऊन देते आणि सरोज मात्र आता भर लग्न मांडवामध्ये पुन्हा एकदा कलाचा हात पकडते. कला मात्र तिचा हात जोरातच झटकते. त्यामुळे आता सगळ्यांच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी मोठा गोंधळ झालेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.